नमस्कार मंडळी, Tips for life ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला टिप्स दाखवणार आहे आणि किचन टिप्स. पावसाळ्याला सुरुवात झाली आणि पावसाळ्यामध्ये भरपूर अशा आपले पदार्थ खराब होतात, तर त्यासाठी मी खास तुम्हाला किचन टिप्स सांगणार आहे. आणि बऱ्याच जणांना माहिती असेल, अगदी सोप्या सोप्या आणि साध्या साध्या आहेत, कारण बऱ्याच जणांना कसं पावसाळा सुरू होतो आणि त्याच वेळेस बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसतं की छोट्या छोट्या टिप्स लक्षात येत नाही. अशा वेळेस आपण एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही बघायला विसरू नका. आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचप्रमाणे आपण कडधान्य भरून ठेवतो. कडधान्य म्हटलं तर शेंगदाणे, शेंगदाणे म्हटलं तर पावसाळ्यामध्ये अगदी लगेच बुरशी येते आणि शेंगदाणे खराब होतात. अशा वेळेस काय करायचं, तर शेंगदाणे आहेत ना ते पहिले साफ करून घ्यायचे, जेवढे खराब शेंगदाणे असतील तेवढे काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे अगदी थोडेसे परतवून घ्यायचे. हे शेंगदाणा हा पदार्थ असा आहे की आपल्याला बऱ्याचशा गोष्टीसाठी ह्याचा उपयोग होतो. जास्त भाजले तर आपण जास्त काही भाजीमध्ये वगैरे म्हणजे आपल्याला समजा ह्याची भाजी बनवायची असेल तर ते आपण वापरू शकत नाही, कारण आपण ह्याचं भाजल्यामुळे काय होतं तर आपण त्याची पावडर बनवून ठेवतो आणि त्याचा उपयोग आपण भाजीमध्ये केला जातो. पण अगदी वेगवेगळ्या पदार्थामध्ये जर का आपल्याला शेंगदाणे घालायचे असतील तर मग जास्त भाजले तर काही त्याचा उपयोग होत नाही. अगदी 1-2 मिनिटासाठी मोठ्या शेगडीवर आपल्याला हे 2 मिनिटासाठी हे असे परतवून घ्यायचे, म्हणजे ह्याला बुरशी वगैरे काही येत नाही. अगदी पावसासाठी साध्या सोप्या सोप्या ह्या टिप्स आहेत, पण बऱ्याच जणांच्या कसं लक्षात येत नाही म्हणून मी आज खास व्हिडिओ बनवले. अगदी हाताला बघू शकता, आता हे थोडेसे असे गरम लागतात. गरम लागल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचे आहे आणि त्यानंतर हे शेंगदाणे आहेत हे पुन्हा आपल्याला थंड करून घ्यायचे. रवा म्हटलं तर आपल्याला शिरा करण्यासाठी आपण खास जो रवा भाजतो त्या पद्धतीने आपल्याला रवा भाजायचा नाहीये, कारण रव्याचा उपयोग पण आपण वेगवेगळ्या पदार्थांमध्ये केला जातो, त्याच्यामुळे जास्त काही रवा आपल्याला भाजायचा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रव्याला लगेच किडे पकडतात, त्याच्यासाठी पावसाळ्यामध्ये रवा हा थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला रवा साफ करायचा आहे, काही कचरा वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला थोडासा 1-2 मिनिटात हा परतून घ्यायचा आहे. रवा म्हटलं तर बारीक रवा येतो, ह्याच्यामध्ये मोठा रवा येतो आणि लगेच त्याला कीड पकडली जाते, त्याच्यामुळे थोडासा असा भाजून ठेवला ना का तो बिलकुल खराब होत नाही. आता 1-2 मिनटं मी असा गरम करून घेतलेला आहे, असा मस्त असा हाताला लागतो गरम, तोपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. धने म्हटलं तर वेगवेगळ्या भाजींमध्ये आपण वापरलं जातं, त्याचप्रमाणे चटणीसाठी वापरतो आणि धने हे लगेच खराब होऊन जातात आणि पावसाळ्यामध्ये लगेच बुरशी येते, बुरशी आल्यामुळे धने हे खराब होतात, त्याचप्रमाणे हे नरम होतात, त्याच्यासाठी धनेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धने म्हटलं तर खूप जास्त असे भाजायचे नाहीत, हे सुद्धा आपल्याला 1-2 ते 3 मिनिटासाठी असे गरम करून घ्यायचे आहेत. पावसाळ्यामध्ये ना पाऊस आणि वातावरण असं दमट असतं, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी असतात ना ह्या लगेच खराब होतात.
त्याच्यामुळे ह्या गोष्टींची ना आपल्याला काळजी घेतली पाहिजे. म्हणून मी अशा छोट्या छोट्या गोष्टी आणि छोट्या छोट्या टिप्स आहेत ह्या मी तुम्हाला दाखवते. आता एक 2 मिनिटांसाठी मोठ्या शेगडीवर हे परतून घेतले आणि गॅस बंद करते. थंड झाल्यानंतर, पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला एक डबा घ्यायचा आहे. अगर तुम्हाला काचेची बरणी घ्यायची असेल किंवा प्लास्टिकचे चांगले डबे असतात ते घ्यायचे, स्वच्छ धुवून थोडेसे उन्हामध्ये सुकत घालायचे आणि त्यानंतर आपल्याला डब्याचा हा वापर करायचा आहे. आता डबा म्हटला तर मी ह्या डब्यामध्ये आता हे शेंगदाणे भरून घेते. सर्व शेंगदाणे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पुरेसे पेपर्स असतात त्याच्यात तुकडे घ्यायचे, लहान लहान तुकडे करायचे. असं पूर्ण तोंड ह्या डब्याचं बंद करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला झाकण असं लावून घ्यायचं आहे. आणि हा डब्बा ना तुम्ही बाहेर ठेवा, भरपूर महिने शेंगदाणे व्यवस्थित टिकून राहतात. त्याचप्रमाणे कुठलेही कीटक सुद्धा ह्याच्यामध्ये जात नाही किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा हे साठवू शकता. शेंगदाण्याचा डबा मी पॅक केला तसंच आपण धने, रवा अशाच पद्धतीने आपण हे सर्व पॅक करणार, कागद लावून घेणार आणि त्यानंतर एक्स्ट्राचा कागद असेल तर तुम्ही ते कट करून टाकून देऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे कट करायचं आणि टाकून द्यायचं. म्हणजे जास्त असेल तर आपल्याला दिसायला पण असं थोडं कमी असेल तर दिसायला सुद्धा खूप छान वाटतं आणि शेंगदाणा म्हणजे कुठला पदार्थ आपण ह्याच्यात भरलाय ते सुद्धा माहिती. चण्याची डाळ तर लवकर ह्या कीड लागते आणि ह्याला ना थोड्याशा अशा बुरंड्या निर्माण होतात आणि चण्याची डाळ लगेच खराब होते पावसाळ्यामध्ये. त्याच्यासाठी सुद्धा ही चण्याची डाळ अगदी आपल्याला 1-2 मिनिटांसाठी भाजून घ्यायची. थोडासा असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. भाजल्यानंतर सुद्धा आपल्याला जर का भाजीमध्ये चण्याची डाळ टाकायची असेल तर ती पाण्यामध्ये टाकली तरी ती फुलली जाते, म्हणून थोडीशी अशी व्यवस्थित भाजून घ्यायची. आणि त्यानंतर मी जसं दाखवलं की ही पूर्ण चण्याची डाळ थंड करून घ्यायची, एका डब्यामध्ये भरायची आणि कागद लावून पॅक करून ठेवायचं. अशा पद्धतीने मी जे पावसाळ्यामध्ये खास अशा मी पॅकिंग करून ठेवते तेच पद्धत तुम्हाला मी आज दाखवलेली आहे. मुलांना खाण्यासाठी बदाम आणून ठेवतात ते सुद्धा स्टोरेज करतात पावसाळ्यामध्ये. अशा वेळेस बदाम नेहमी आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आणि त्याच्यानंतर ह्यामध्ये 2 वेलची घालायच्या, जेणेकरून ह्या बदामाला बुरशी लागत नाही. आणि त्यानंतर आपण झाकण पॅक करून ठेवून द्यायचं, जसेच्या तसे बदाम हे टिकून राहतात. तर आपण बरेच जण पावसाळ्यासाठी साठवणीचे पदार्थ म्हटलं तर मुरंबा, त्याचप्रमाणे लोणचं असं भरलं जातं. लोणच्याच्या अगोदरसुद्धा मी टिप्स दिलेली आहे. तर आपण अशा वेळेस काळजी कशी घ्यायची, कारण मुरंबा जर का आपण भरला तर हा गोड पदार्थ ह्याच्या मुंग्या लगेच येतात आणि मुरंबा त्याचप्रमाणे तुम्ही बाहेर तर बुरशी येते, खराब होते. त्याच्यासाठी काळजी काय घ्यायची, तर आपण नेहमी मुरंबा हा काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवायचा आहे आणि मस्त असा टिकून राहतो त्यामुळे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, एक मुरंबा भरल्यानंतर एक आपल्याला कपडा घ्यायचा, थोडासा असा ओला करायचा आहे, पूर्ण पिळून घ्यायचा आहे. पिळल्यानंतर आजूबाजूने अशी ही बरणी आहे ही स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायची आहे, कारण आजूबाजूला कसं थोडंसं गोड हात लागलेले असतात. आणि हे कॉर्नरला असे काठ आहेत बघा असे, इथे पण आपल्याला पुसून घ्यायचा आहे. अशी स्वच्छ अशी बरणी आहे ही पुसून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण पुन्हा कोरडा कपडा घ्यायचा सुका आणि त्याने सुद्धा असं पुसून घ्यायची.
आणि त्यानंतर दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे की आपण ज्यावेळेस मुरंबा भरतो आणि खायला घेतो त्यावेळेस बरणी पुन्हा आपल्याला कशी आपण तशीच ठेवतो घाईघाईत, तर तसं करायचं नाही आहे. बरणीतला मुरंबा काढल्यानंतर आजूबाजूला जेवढा तुम्हाला असा मुरंबा दिसतो बघू शकता, हा थोडा थोडा असा शिल्लक आहे बऱ्यापैकी. हे बघा असे हे दाणे दिसत आहेत. तर ह्याच्यामधला हा काठ आहे, सुका कपडा घ्यायचा आणि सुक्या कपड्याने हे व्यवस्थित अशी बरणी ही काठावरची जेवढी बरणी आहे ना एवढी सर्व पुसून घ्यायची. हे बघा अशी पूर्ण हा रुमाल आहे असे बाजूने फिरवून घ्यायचा आणि पूर्ण हा कोरडं करून टाकायची ही बरणी. आणि काही असं कॉर्नरला असं हा दिसतोय तुम्हाला जर का मुरंबा असा बाजूला दिसतोय तो चमच्याने मध्ये घालायचा. सर्व क्लीन झाल्यानंतर सगळ्यात दुसरी टीप म्हटली तर झाकण लावून घ्यायचं. झाकण लावल्यानंतर अगदी आपण जसं हलक्या हाताने तसं लावतो तसं व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यानंतर एक रुमाल घ्यायचा आणि बरणीवरती झाकून घ्यायचं आहे, म्हणजे झाकणाच्या वरती आपल्याला घालायचं आहे. आणि लबर किंवा एखाद्या दोरीने हा रुमाल आहे आपल्याला व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे असं घट्ट. त्यानंतर हे बघा असा थोडासा लबर बांधला तर लबराने असा रुमाल आहे हा थोडासा खेचून घ्या म्हणजे टाईट राहील. एक किंवा लबराचे 2 फेरे मारा किंवा 2-3 धाग्याचे फेरे मारा तरीसुद्धा चालेल. असं तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर तुम्हाला मुरंबा बिलकुल खराब होणार नाही, त्याचप्रमाणे कुठलेही मुंगे किंवा कीटक शिरू शकत नाही. अशा पद्धतीने मुरंबा किंवा आंब्याच्या लोणच्याची काळजी घेऊ शकता. आता दुसरी सर्वात महत्त्वाची टीप आहे की पावसाळ्यामध्ये कपडे आहेत ते ओलावा राहतो कपड्यांमध्ये, व्यवस्थित सुकत नाही कारण त्यावेळेस ऊन नसतं. अशा वेळेस आपल्याला कम्फर्टचा उपयोग जास्त करायचा. कम्फर्ट म्हटलं तर मी कुठल्याही कंपनीची ॲड करत नाही, जे मी यूज करते तेच मी तुम्हाला सांगते. कम्फर्टमध्ये 3 प्रकार असतात, ब्लू, ग्रीन आणि पिंक कलर. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही कुठलंही यूज करू शकता. पण वॉशिंग मशीनमध्ये कम्फर्ट टाकताना एक लक्षात महत्त्वाची गोष्ट घ्यायची आहे की आपल्याला सेकंड टाईम जेव्हा आपले कपडे वॉश होतात त्यावेळेस आपण हे कम्फर्टचा वापर करायचा. कम्फर्ट किती टाकायचं आहे तर आपलं जसे तुमचे कपडे असतील त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर जवळजवळ हे झाकणाचं एक आपल्याला माप दिलं असते त्याच्या अगदी पाऊण आपल्याला कम्फर्ट टाकायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे टाकून द्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा हे पाण्यातनं कपडे हे वॉश होतात आणि चांगले असं कपड्यांना सुवास येतो आणि कुठलेही कीटक वगैरे ते कपड्यांवर बसत नाही. सर्वात महत्त्वाची ही टीप आहे की सगळ्यांना आवश्यक अशी टीप आहे की आपल्या घरामध्ये पावसाळ्यात भरपूर मुंग्या, त्याचप्रमाणे आपल्याकडे माशा येतात, झुरळ होतात. अशा वेळेस फवारणी घरच्या घरी केलेली अतिउत्तम. त्यासाठी मी घेतलेलं आहे 50 ml पाणी आणि पाण्यामध्ये आपण बोरिक पावडर म्हटलं बऱ्याच जणांना माहिती असेल, जी तांदळामध्ये आपण वापरतो ती ही पावडर आहे. म्हणजे तांदूळ चांगले राहण्यासाठी खराब होऊ नये म्हणून बोरिक पावडरचा वापर केला जातो. ही पावडर आहे, बऱ्याच गोष्टीसाठी याचा वापर केला जातो. आपला तांदळाचा व्हिडिओ आपण बनवला आहे, स्टोरेज तांदूळ कसे करायचे त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये याचा यूज केला आहे. पाटील किचन अँड ब्लॉग ह्या चॅनलवर आपण व्हिडिओ अपलोड केला आहे, कारण ते आपलं दुसरं चॅनल आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला अगदी बोरिक पावडरमध्ये थोडीशी अशी पावडर घ्यायची आणि ती पाण्यामध्ये एक चमचा घ्यायची आणि मिक्स करायची. मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला 1 चमचा विनेगर, आणि विनेगरने सुवास देखील खूप छान येतो, त्यामुळे माशा ज्या असतात किंवा किडे असतात ते पळून जातात. सर्व मिक्स करायचं आहे. केल्यानंतर आपल्याकडे बऱ्याच जणांकडे स्प्रे बॉटल असतातच घरामध्ये, छोट्या मोठ्या साईजच्या असतात, त्याच्यामध्ये हे सर्व पाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. पाणी बॉटलमध्ये भरून घेतल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून काही दाणे वगैरे असतील ते व्यवस्थित मिक्स होतील पुन्हा. आणि त्यानंतर आपल्याला ह्या पाण्याची फवारणी करायची आहे. फवारणी म्हटलं तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी ट्रॉल्या असतात, ट्रॉल्याच्या कानाकोपऱ्यात, त्याचप्रमाणे बेसिंगच्या खाली, ऑल आपण आपल्या घरामध्ये कुठेही फवारणी करू शकतो. मुंग्या कुठे येतात तर जास्तीत जास्त ह्याच्या धक्क्या सुद्धा येतात. अशा वेळेस अशा पद्धतीने कानाकोपऱ्याला किंवा तेलाच्या बॉटल्स असतात, तेलाच्या आपले किटल्या असतात, तिकडे अशा पद्धतीने थोडं थोडं अशा फवारणी करायची. फवारणी केल्यानंतर हे पुसायचं वगैरे नाही आहे, जसं तसं ठेवायचं आहे, कारण ह्यातले कुठलेही साईड इफेक्ट नाही. पण लक्षात ठेवायचं आहे की लहान मुलांपासून पण आपल्याला सावध ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण बोरिक ॲसिड पावडर घातली आहे, त्यामुळे जेवढं कानाकोपऱ्यात मारता येईल ना तेवढ्या ह्या स्प्रेचा वापर करायचा. आजचा टिप्सचा व्हिडिओ ना हा सर्वात महत्त्वाचा आहे. छोट्या छोट्या लहान लहान गोष्टी आहेत, सगळ्यांना माहिती पण असतील, पण काय होतं पटकन पावसाळ्याच्या वेळेस हे लक्षात येत नाही. त्यावेळेस पावसाळ्याच्या अगोदर अशा लहान सहान ह्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून आज मी सगळ्यात ह्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की कडधान्य कशी आपण गरम करायची, त्याचप्रमाणे ह्याची काळजी घ्या. आणि आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचप्रमाणे भरपूर मित्र-मैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही पावसाळ्याबद्दल ज्या काही मी टिप्स सांगितल्यात त्यासुद्धा त्यांना माहिती मिळेल. आणि जर का कोणी चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि Tips for life हे चॅनल आपलं आहे, 10 दिवसातनं एकदा फक्त व्हिडिओ अपलोड होत असतो आणि खूप छान छान असे आपले व्हिडिओ अपलोड केले आहेत, तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.